सारीपाट. पडद्याआड लपलेले कित्येक चेहरे दिसते तेच सत्य असत्याचे भासवून डावपेच आखत असतात उलट सुलट. सारीपाटावरचे प्यादे आपल्या मनाप्रमाणे पुढे मागे करणे याला जणू ते खेळ समजतात. वास्तवापासून अनभिज्ञ असणारे दिखाव्याचे खेळ सत्यापुढे टिकाव धरणार नाहीत. हे खेळ संपल्यानंतरच त्यांना ज्ञात होतं. कुटील कारस्थाने करून नवीन चाली रचणे आणि एखाद्याला त्याच्या ध्येयापासून परावृत्त करणे म्हणजे खेळ नव्हे, तर आपण आखलेली खेळी करून समोरच्या व्यक्तीच्या खेळीला तोडीस तोड देता आले पाहिजे. नाहीतर डाव कधी पलटेल आणि समोरचा व्यक्ती कधी बाजी मारून जाईल याचा अंदाज देखील आपल्याला लागणार नाही. बस, खेळ खल्लास. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.